हॅलो एव्हरीवन, मी विनया टेंबे. आज आपण बघूया स्वयंपाकघरातल्या गमती जमती. आता गमती जमती मी का म्हटलं आहे, कारण काही काही शब्द इंग्लिशमधले जे आहेत ते आपण इतके सर्रास वापरतो की ॲक्च्युली तेच वापरतो, आपल्याला मराठी माहितीच नसतं. असे बरेच शब्द आहेत जे आपण इंग्लिशच बोलतो, पण एक्झॅक्ट लिहिल्याशिवाय किंवा असे वेगळे म्हणून सांगितल्याशिवाय लक्षात येत नाही आपल्याला. म्हणून आज मी तसा प्रयत्न केला आहे की जे आपण इंग्लिशच सर्रास वापरतो किंवा नवे आता आधुनिक मॉडर्न काही किचन अप्लायन्सेस असतात. किचन अप्लायन्सेस म्हणजे किचनमधली भांडी जी नवी असतात, इलेक्ट्रिकवर चालणारी म्हणा वगैरे अशी, ती पण आपण इंग्लिश शब्दच माहिती आहे, त्याला मराठी शब्द आपल्याला विचार करावा लागेल की नक्की काय आहे. असे शब्द आज आपण बघूया. 25 शब्द मी लिहिले, करूया सुरुवात. किचन फन. सगळ्यात पहिल्यांदा किचनमधली फन, फन म्हणजे मजा, म्हणजेच मी मराठीत लिहिलं आहे स्वयंपाकघरातील गमती जमती. ओके, शब्दच आहेत पण ते अगदी इतके सर्रास आहेत, पण असे लिहिले की मग लक्षात येतं अरे हा इंग्लिश शब्द आहे, आपण इतकं सहज बोलतो, असे ते शब्द आहेत. पहिला डिफ्रॉस्ट the fridge. आता आपण फ्रीज डिफ्रॉस्ट कर असं अगदी कितींदा बोलतो. आज मी फ्रीज डिफ्रॉस्ट केला. डिफ्रॉस्ट तोच शब्द लिहिला आहे, डिफ्रॉस्ट, ट आहे फक्त शेवटी, टी आहे, डिफ्रॉस्ट. आता फ्रॉस्ट म्हणजे बर्फ जमलेला असा घट्ट असा बर्फ, आणि डिफ्रॉस्ट म्हणजे तो बर्फ वितळवण्याची क्रिया, असा तो शब्द आहे डिफ्रॉस्ट. डिफ्रॉस्ट the fridge म्हणजे फ्रीजमध्ये बर्फ जो जमतो आपला फ्रीझरमध्ये, तो डिफ्रॉस्ट करतो आपण, म्हणून ते आपण बटन हळूसं प्रेस करतो, ते डिफ्रॉस्ट करणं. हे डिफ्रॉस्ट करणं हे माहिती आहे, पण असं स्पेसिफिक लिहिलं की लक्षात येतं की ते काय करतो आपण एक्झॅक्टली आणि शब्द आपण काय बोलतो आहे. डिफ्रॉस्ट फ्रीज करतो, डिफ्रॉस्ट the fridge. आता फ्रीज हा आपला शॉर्ट फॉर्म आहे. फ्रीजला पूर्ण इंग्लिश शब्द खरा म्हणजे रेफ्रिजरेटर. रेफ्रिजरेटर हेही आपल्याला माहितीच आहे आणि फ्रीज हा तर आपण शॉर्ट फॉर्म सर्रासच म्हणतो, त्यामुळे रेफ्रिजरेटर हा फुल शब्द, पूर्ण शब्द फ्रीज. प्रेशर कुकर. आता कुकर हा इतका आपण म्हणतो की तो माहितीच नाही आहे की तो इंग्लिश शब्द आहे, आणि आपण प्रेशर कुकर असं कधीतरीच म्हणतो. कुकर एक कॉमन, अगदी कॉमन कुकरच म्हणतो, त्याला दुसरं नाव मराठी माहिती पण नाही आहे. प्रेशर कुकर का म्हणतात? कुकर म्हणजे आधी मुळात कुक म्हणजे स्वयंपाक करणं, कुकर जो स्वयंपाक आपल्याला करून देतो ते मशीन कुकर. आणि ते कसं बनतं? प्रेशरने. आपला भात शिजतो तो प्रेशरमुळे शिजतो आणि म्हणून त्याचं नाव आहे प्रेशर कुकर. प्रेशर कुक आणि त्याला ER लावला म्हणजे ते नाऊन झालं, नाम झालं प्रेशर कुकर. स्वयंपाकात वापरतो आपण भात वरण शिजवायला तो कुकर.
लायटर, गॅस ऑन करायला जे आपण लायटर वापरतो, लाईट जो आपल्याला लाईट देतो, प्रकाश देतो, तो लायटर. लाईट म्हणजेच आपण हे क्रियापद म्हणून घेऊ शकतो आणि त्याला ER लावला की ते होतं नाऊन म्हणजे नाम, म्हणून लायटर. गॅस ऑन करताना लावतो आपण तो लायटर, English शब्द आहे. पुढचं मिक्सर ग्राइंडर. मिक्स करतो आपण वस्तू मिक्सरमध्ये. ग्राइंडर म्हणजे जरा काही असं थोडंसं कठीण असेल, कडक असेल तर ते ग्राइंड होतं. ग्राइंडचा अर्थ प्रॉपर दळणं. ग्राइंड हे क्रियापद आहे. ग्राइंड म्हणजे दळणं आणि जे मशीन आपल्याला दळून देतं त्याला आपण ER लावतो म्हणजे ते नाऊन होतं, नाम होतं. ग्राइंडर म्हणजे दळण्याचं मशीन. मिक्सर ग्राइंडर असं एकत्र आपण म्हणतो कारण त्यात आपण कठीण वस्तूसुद्धा ग्राइंड करतो, दळतो, बारीक करतो. आणि ज्युसर त्याच्या जोडीला येतो. ज्यूस, फळांचं जे आपण बनवतो ज्यूस, ते करणारा किंवा ते करणारं मशीन ज्युसर. म्हणून मिक्सर ग्राइंडर आणि ज्युसर सगळं एकत्र आपण सेट घेतो. इंडक्शन स्टोव हा मात्र जरा नवा आहे. इंडक्शन इलेक्ट्रिकवर चालणारा स्टोव म्हणजे इलेक्ट्रिक नुसतं बटन ऑन करायचं आपण आणि मग तिथे आपण अन्न शिजवू शकतो आपल्या नॉर्मल गॅससारखं. तसं त्याला इंग्लिशमध्ये आता हा नवा शब्द आहे जरा, इंडक्शन स्टोव. पण तो मराठी आपल्याला माहिती नाही आहे, आपण त्याला इंडक्शनच म्हणतो. किंवा ते इंडक्शनवरचं जे असं सरफेस असतो ज्याच्यावर आपण भांडं ठेवतो, ते इंडक्शनची भांडी पण वेगळी येतात. ते जे भांडं ठेवतो तो जो सरफेस आहे त्याला आपण इंडक्शन कुकटॉप म्हणतो. कुक म्हणजे बनवायचं, कुक स्वयंपाक बनवणं, टॉप वरचा सरफेस, वरचा पृष्ठभाग, म्हणून इंडक्शन कुकटॉप. ज्याच्यावर भांडं ठेवतो तो सरफेस म्हणजे इंडक्शन कुकटॉप. अजून एक हा सगळ्यांना माहिती आहे आता, मायक्रोवेव्ह ओव्हन. ओव्हन येतो ज्याचा आपण केक करतो, पिझ्झा बनवतो, अजून काही वस्तू गरम करतो, चहासुद्धा हल्ली आपण कपमध्ये भरून आत ठेवतो. असा जो असतो तो मायक्रोवेव्ह ओव्हन. मायक्रोवेव्ह वेव्समधून असं ते अन्न गरम होतं, मायक्रोवेव्ह ओव्हन. हे झाले अगदी नेहमीचे, अजूनही इथे भरपूर आहेत. डायनिंग टेबल. टेबल तर आपल्याला मराठी शब्दही माहिती नाही आहे, म्हणजे मराठी मला सांगावं लागेल, टेबलाला मराठीत मेज म्हणतात, मेज हा शब्द आपल्याला माहितीच नाही आहे. डायनिंग टेबल, डाईन, डाईन करणं म्हणजे डिनर, जिथे आपण जेवतो ते table, dining table. Gas cylinder, आता गॅस तर आपल्याला माहिती आहे, आपण सर्रास गॅस असतो. आणि सिलेंडर म्हणजे सिलेंड्रिकल शेप, तो जो सिलेंडरचा शेप असतो ना त्यामुळे त्याला नाव सिलेंडर आहे, गॅस सिलेंडर. हल्ली आता पाईपलाईन्सच आहेत मुंबई पुण्यात, पण काही अजून बाकी बऱ्याच ठिकाणी अजून गॅस सिलेंडर पण वापरतात, त्यामुळे तो गॅस सिलेंडर. एप्रन, आता पुढे आपण एप्रन घालतो खराब होऊ नये आपला ड्रेस म्हणून, तो एप्रनच म्हणतो, त्याला मराठी शब्द आपल्याला माहीत नाही. एप्रन तो हा शब्द.
ब्लेंडर ॲक्च्युली इथे लिहायला हवा होता मी. मिक्सर, ग्राइंडर, ज्युसर आणि ब्लेंडर. ब्लेंड करतो, एकत्र करतो तो ब्लेंडर. ब्लेंड करणं ही क्रिया आहे, क्रियापद आहे ते ब्लेंड. त्याला ER लावला की ते नाऊन म्हणजे नाम होतं. ब्लेंड करणं म्हणजे एकत्र करणं, सगळं मिक्सरमध्ये फिरतं तसं ते एकत्र होतं, तो ब्लेंडर. पुढे बॉटल. बाटली आपण म्हणतो पण युजली आपण बॉटल म्हणतो. वॉटर बॉटल, तसं बॉटल म्हणजे बाटली हे माहिती आहे. आणि त्याला जर ओपनर आपण वापरतो बाटली उघडायला, थम्सअप वगैरे अशी बाहेरून आणली, वर असा बिल्ला असतो तो उघडायला जो आपण वापरतो ना त्याला म्हणतो आपण बॉटल ओपनर. तो ओपनर माहिती आहे सगळ्यांना. बॉटल ओपनर, बाटली उघडणारा, त्याचं बूच उघडणारा ओपनर. त्याच्यापुढे कप. आता कप हा शब्द अगदीच कॉमन आहे, त्याला मराठी माहीत नाही शब्द, म्हणजे मला तरी विचार करावा लागेल काय म्हणतात कपाला मराठी. इंग्लिशच शब्द आहे कप, तो CUP cup, English. हां, चहा प्यायचा. बशी मात्र आपण मराठीत म्हणतो, कपबशी म्हणतो. ती जी बशी असते आपली त्याला इंग्लिश शब्द आहे सॉसर. हा आता कपाच्या जोडीला लिहायला हवा म्हणून मी लिहिला, तो आपण नेहमी नाही वापरत. सॉसर माहितीही नसेल क्वचित काही जणांना, कपबशीच म्हणतो आपण. त्या बशीला इंग्लिशमध्ये म्हणायचं सॉसर. आता काही ठिकाणी कप्पे असतात, कपाटं असतात, ज्याच्यात आपण वस्तू ठेवतो स्वयंपाकघरातल्या, डबे वगैरे, त्याला म्हणतात शेल्फ. शेल्फ हा पण आपण बरेचदा वापरतो की शेल्फमध्ये बघ जा, ते शेल्फ म्हणजे कपाटाचा कप्पा, शेल्फ. डिशवॉशर हे तर मशीनच आहे, त्याला मराठी नाव आपण वेगळं काही म्हणत नाही. डिश म्हणजे प्लेट्स आपण लावून ठेवतो आणि ते वॉश करतात, धुतं ते मशीन, ते डिशवॉशर. डिश धुणारं मशीन. जग, पाण्याचा जग असतो तो जग, किंवा अजून तसाच इथे जार पण मी लिहिला आहे, जग आणि जार. पाणी भरायचं किंवा काही सरबत म्हणा, भरून ठेवतो आपण तो जग किंवा जार. त्याला पण मराठी शब्द आपण नाही म्हणत, जग आणि जार हेच म्हणतो. डिश रॅक, रॅक म्हणजे आपण असं लावून ठेवतो प्लेट्स धुतल्यानंतर, ते रॅकच म्हणतो त्याला आपण ॲक्च्युली, त्याला पण आपण दुसरं काही म्हणत नाही, रॅक म्हणतो त्याला. त्याच्यात डिश लावून ठेवतो म्हणून डिश रॅक. नॅपकिन, फार तर टॉवेल, टॉवेल नॅपकिन काही म्हणा, शब्द इंग्लिशच आहेत. त्याला आपण कापड नाही म्हणत नुसतं, त्याला आपण नॅपकिनच म्हणतो किंवा टॉवेल म्हणतो, म्हणून नॅपकिन. ओके. ओव्हन ग्लोव्ज, आता ओव्हन असतो हा शब्द पण इंग्लिशच आहे, मराठी नाही माहिती आपल्याला ऑलमोस्ट कुणाला. आणि ग्लोव्ज ते जे हातमोजे घालतो आपण, ते मोजे नाही म्हणत आपण कधीच, आपण त्याला ग्लोव्जच म्हणतो. त्यामुळे तो इंग्लिश शब्द आपण इतका सर्रास बोलतो, ओव्हनबरोबर ग्लोव्ज असतात, हातात घालायचे आणि भांडं गरम काढायचं, ओव्हन ग्लोव्ज. जार, जग आणि जार, पाण्याचं सरबताचं काहीतरी भरून ठेवलेला असा जार तो.
फ्राईंग पॅन, पॅनच म्हणतो, तवा, पॅन म्हणजे तवा, पण जे आता नॉनस्टिक येतात त्या नॉनस्टिकला आपण फ्राईंग पॅनच म्हणतो, पॅन म्हणतो. त्या नॉनस्टिकला आपण तवा फार क्वचित म्हणतो. नॉनस्टिक तवा नाही, आपण नॉनस्टिक पॅन म्हणतो. तोच तो फ्राईंग पॅन ज्याच्यावर आपण फ्राय करतो, म्हणजे काहीही, डोसा म्हणा, इडली, इडली नाही सॉरी, डोसा ज्याच्यावर आपण करतो तो frying pan. Dish, dish ताटली, डिश पण ताटली क्वचित, डिश प्लेट्स हेच शब्द कायम आपले सर्रास. त्याच्या पुढचा स्टोव, स्टोव कुठचाही ज्याच्यावर आपण अन्न शिजवतो तो स्टोव, त्याला पण स्टोवच म्हणतो. परत मराठी नाही, विचारच करावा लागेल, शेगडी म्हणत बहुतेक शेगडी म्हणतो आपण स्टोव म्हणजे. डस्टबिन, कचऱ्याचा डबा, डस्टबिन त्याला आपण कचऱ्याचा डबा म्हणतो, पण बरेचदा हल्ली आपण डस्टबिनच म्हणतो. असे हे शब्द जे अगदी इंग्लिशमधून आलेत आपल्याकडे आणि इतके कॉमन झालेत की मराठी काय हा विचार करावा लागेल. असे हे 25 शब्द मी आज लिहिलेत. असेच आपण काही काही बघत जाऊ. Vocabulary ह्या प्लेलिस्टमध्ये तुम्हाला असे शब्द भरपूर मिळतील माझ्या चॅनलवर. Thank you very much for watching this video today. Bye.